नमस्कार, कथा मराठी चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. लक्ष्मीच्या पावलांनीमध्ये आज आपण पाहत आहोत, संगीताला वाईट वाटतं की तिची मुलगी अशी सिरियस झालेली आहे. तिची समजूत काढण्यासाठी ते सरोज तिच्याजवळ बसते, तिचा हात हातात घेते, मायेने आणि प्रेमाने म्हणते, ताप हा ग्लानीही येते आणि ग्लानीतनं शुद्धही हरपते, पण ती काही शुद्धीवरच येणार नाही असं मानू नका. देवावरती विश्वास ठेवा, आपली कला नक्की बरी होईल. ती खूप चांगली फायटर आहे, माहिती आहे ना? आणि मग संगीता हो म्हणते आणि तिचं लक्ष सोहम आणि काजलकडे जातं. ते दोघंजण एकमेकांकडे पाहत असतात आणि ते पाहिल्यानंतर संगीताची तळपायाची आग मस्तकाला जाते. संगीता तिथनं ताडकन उठते, आपल्या मुलीजवळ जाऊन तिचा हात पिरगळत तिला म्हणू लागते, काय मूर्ख मुलगी आहेस तू, तुला इथेही तेच चाळे सुचत आहे, त्या सोहमरावांकडे तू पाहत आहे, तुला समजत नाही, अक्कल नाही, तुला इथे कशाला आणलं आहे आणि तू इथे काय धंदे करत आहेस, इथे माझी चार चौघात लाज घालू नको, काल घातली तेवढी भरपूर घातली. इथे ती लगेचच सरोजकडे जाऊन सरोजला म्हणते की आता आम्ही घरी जायला निघतो. त्यावेळेला सरोज म्हणते, आईची जास्त गरज असती मुलीला. त्यावेळेला ती म्हणू लागते, तुमच्यासारखी एवढी चांगली आई असताना माझी काय गरज तिला, तुम्ही आहे तिची काळजी घ्यायला, आम्ही निघतो, तुम्ही खरंच खूप तिला जीव लावताय, ह्या गोष्टीमुळे मला आता इथून जायला काहीच हरकत नाही, असं म्हणत माझ्या कलेची काळजी घ्या आणि काही वाटलंच तर मला सांगा, असं सांगून मग ती जायला निघते आणि सरोज मग तिला निरोप देऊ लागते. ती घाई गडबडीत निघून लगेचच काजलचा हात धरते, तिला खेचत सोबत घेऊन जाते. तितक्यात तिथे रोहिणी गडबडीत येते. रोहिणी विचारू लागते, कशी आहे तर कलाची तब्येत, काय झालं, एवढी कशी अचानक तब्येत बिघडली, मला काही समजत नाही, काय संकटांवर संकट आपल्यावरती येत आहे, कलाची तब्येत तिथे सुधारायचं नाव घेत नाही, देवाचं काय संकेत समजावं, मला खरंच काहीच कळत नाही, असं रोहिणी काळजीपूर्वक बोलत असताना तिथे काय लक्ष जातं इथे सरोजचं की तुझ्या साडीला हळद कसली लागली आहे. रोहिणी लगेच म्हणते, हळद माहीत नाही कसली लागली, मी येताना घाई गडबडीत आले आणि माझी एक टक्कर झाली होती एका व्यक्तीसोबत, तेव्हा त्यांच्या पिशवीतली हळद लागली असेल, बाकी काळजी करण्यासारखं काही नाही. सरोजला मात्र ही घटना जरा विचित्र वाटते, पण रोहिणी बरोबर पटवून सांगते की अगं हे विशेष काही नाही, मी येताना घाई गडबडीमध्ये आले तेव्हा काहीतरी टच झाला असेल, बाकी आता आपल्याला कलाची काळजी घ्यायला हवी. अद्वैत आला की नाही, एवढा उशीर झाला, अद्वैत अजून पोचलेला नाही का? त्याच गडबडीत तिथे अद्वैत आई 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 करत करत आलेला असतो आणि काय झालं कलेला विचारू लागतो. तेव्हा ती सांगू लागते, अरे ग्लानीमुळे तिला शुद्ध हरपली आहे, ती आता शुद्धीवर आली की तेव्हाच आपल्याला कळेल काय झाले, डॉक्टर उपचार करताय, ती प्रतिसाद देते आणि तू धीर धर, असं घाबरून जाऊ नको. पण कलाला काय झाले ह्या गोष्टीने घाबरलेला अद्वैत डॉक्टरांना प्रश्न विचारू लागतो, कशी आहे कला आणि तिला कधी शुद्ध येईल, कशी आहे ती, मी तिला भेटायला जाऊ शकतो का, असे सगळे प्रश्न विचारतो. मग डॉक्टर त्यांना सांगू लागतात की हो, एक एक व्यक्ती करून आत जा, जास्त घाई गडबड आतमध्ये जाऊन करू नका, आरडाओरडा करू नका, असं म्हणत अद्वैतला आतमध्ये पाठवतात. अद्वैत आता इथे इमोशनल झालेला असतो. तो कलाची ही अवस्था पाहून खरंच खूप दंग असतो की माझ्या कलेची अशी अवस्था कशी होऊन गेली इतक्या वेळातच, थोडाच तर वेळ तिला सोडून मी गेलो होतो.
मग तो तिच्याकडे येत येत बोलत येतो की मी म्हणालो होतो ना तुला स्वतःची काळजी घ्यायची, तुला स्वतःची काळजी घ्यायची अजिबात जमत नाही आणि मला हॉस्पिटलला यायला अजिबात आवडत नाही. तुला माहिती ना मला इंजेक्शन किती भीती वाटती. आज तुझ्यासाठी मला या हॉस्पिटलमध्ये यावं लागले आणि तू ही अशी इथे मस्त आरामशीर पडलेली मला ते पाहवत नाही आणि तू अशी बेशुद्ध झालेली हेही मला सहन होत नाही आहे. मी तुझ्याकडे अशा परिस्थितीत पाहू पण शकत नाही. तुझी असली कंडिशन माझ्याच्याने पाहवल्या जात नाही. असे सगळे इमोशनल डायलॉग तो बोलत असतो. तिला तो सांगत असतो, मी आजारी असताना माझी किती काळजी घेते, साधी सर्दी जरी झाली तरी किती लगबग करते, किती गोळ्या औषधं घ्यायला लावते, माझी किती काळजी घेते, ऑफिसमध्ये घरामध्ये जिथे नाही तिथे माझ्या मागे मागे येत असते आणि तुझी काळजी घ्यायची वेळ आली तर तू ही अशी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होऊन गेली. मला ना हे तुझ्याकडे पाहवत नाही आहे. तू खूप निष्काळजी आहे, स्वतःची काळजी घ्यायचंच कसं विसरती. इतरांची काळजी तर तू नेहमीच करत असते आणि स्वतःचीच काळजी करायचं विसरून जातेस का? असा हट्टाने हक्काने हा नवरा त्याच्या बायकोशी भांडत असतो आणि मग तो इमोशनल होऊन त्याच्या तोंडातनं तिच्यासाठी काय काय निघू लागतं की खरंच तू जर माझ्या आयुष्यात नसली तर मी जगू शकणार नाही, मला तू माझ्या आयुष्यात हवी आहे, किती महत्त्वाची आहे तुला माहिती तरी आहे का, असं म्हणत रडू लागतो. रडता रडता तिचा हात हातात घेतो आणि ढसं ढसं रडतो. त्याच वेळेला त्या बोटांची हालचाल अद्वैतला झालेली दिसते. अद्वैत मग घाईगडबडीत डॉक्टर डॉक्टर म्हणत बाहेर ओरडत जातो. सगळ्यांना बाहेर भीती वाटते की काहीतरी सिरियस झाले बहुतेक. डॉक्टरही घाईगडबडीत धावत धावत येऊ लागतात आणि आतमध्ये गेल्यानंतर तो सांगू लागतो की पेशंटने हाताची बोटं हलवली होती. डॉक्टर म्हणतात चला, हिची पल्स पण वाढली आहे आणि खरंच आता ते आपल्या ट्रीटमेंटला प्रतिसाद देत आहे, त्यांची कंडिशन सुधारायला वेळ सुरुवात झाली आहे आणि आपण दिलेल्या गोळ्या औषधांचा परिणाम होईलच, थोड्या वेळात ती शुद्धीवरच येईल. आणि बघता बघता थोड्या वेळाने अलगदपणे कला इथे डोळे उघडते आणि अद्वैत अशी हाक मारते. अद्वैतला पाहून खूप आनंद होतो. तो अक्षरशः डॉक्टरला मिठी मारतो, कलाला मिठी मारतो. आनंदाच्या भारामध्ये तो काय काय करू लागतो. डॉक्टर मग त्यांना सांगतात ती पेशंट आहे, तिला मिठी मारू नका हो, जरा जरा तिची कंडिशन क्रिटिकल आहे, त्यामुळे जरा सावधगिरीने बाळगा, असं म्हणत डॉक्टरला हसायला येत असतं. आणि मग तो म्हणतो मी बाहेर जाऊन मी सगळ्यांना सांगून येतो. पण इकडे कला शुद्धीवर आल्यानंतर फक्त अद्वैत अद्वैत अशी हाक मारते. डॉक्टर म्हणतात बाबा तुम्ही इथे थांबा, मी बाहेर जाऊन सगळ्यांना सांगतो आणि तिची काळजी घ्या. बाहेर जाऊन डॉक्टर सगळ्यांना तिची तब्येत आता बरी आहे असं सगळं काही सांगू लागतो. आणि इकडे अद्वैत मात्र कलाच्या कानाजवळ जाऊन तिच्याशी बोलू लागतो की तू शुद्धीवर नव्हती तेव्हा मला किती भीती वाटल्यासारखं झालं होतं. त्यावेळेला ती म्हणती तू इथेच बसला होता माझ्याजवळ, मी शुद्धीवर नसताना माझी काळजी घेत होतंस का, माझ्या उशाला बसून होतंस का? त्यावेळेला तो म्हणतो जर नसतो बसलो तर तू मला किती प्रश्न विचारले असते, तू मला तर माणुसकीच नाही, हे नाही ते नाही, एवढे शब्द कोण ऐकेल. त्यामुळे जेव्हापासून तू शुद्ध हरपली तेव्हापासून मी इथेच बसलेलो आहे, कुठेच हललो नाही. नाहीतर मग म्हणशील माझ्याशी भांडायला येशील की माझी काळजी घेतली नाही, तुम्हाला माणुसकी नाही, मला बघ किती माणुसकी आहे, तुझ्याजवळून हललेलो पण नाही मी, असं म्हणत तो तिला चिडवत असतो.
आणि तीही त्याला मग भांडू लागते आणि भांडणार नाही ती कला आणि अद्वैत काय. इकडे घरी मात्र काजलला घेऊन संगीता आलेली असते आणि तिच्या हाताला फरफटत तिने फेकून दिलेलं असतं काजलला. आणि काजल मग तिच्या आईला म्हणते, आई काय झालं, तू अशी का करते? त्यावेळेला संगीता म्हणते, मी तुझ्याकडे पाहत होते हॉस्पिटलमध्ये, तू त्या सोहमरावांकडे पाहून खानाखुणा करत होती, तुला तुझ्या बहिणीची काळजी वाटत नव्हती का गं? बहिणीसाठी गेली होती ना हॉस्पिटलमध्ये, तिकडे जाऊन त्या सोहमसोबतच तू काय करत होतीस, मला बोलायलाही लाज वाटत आहे, तुझ्या डोक्यात तेच किडे वळवळतात का? असं म्हटल्यानंतर काजलची मनस्थिती कोणी समजून घेत नाही. ह्या गोष्टीचं काजलला वाईट वाटतं, ती बिचारी रडत आतमध्ये निघून जाते. इथे दिनकर संगीताला सांगतो की धीर धर, जरा शांत हो, हे तुझं जरा अतिताईपणे वागणं थोडं कमी कर, एवढं टेन्शन घेऊ नको, काही ना काही मार्ग नक्की निघेल. पण आता ह्या मुलीच्या बाबतीत काय निर्णय घ्यावा हा प्रश्न इथे संगीताला पडलेला असतो. दिनकर तिला शांत करत असतात. इकडे सगळेजण कलाला भेटायला आतमध्ये येतात. कलाला शुद्धीवर आलेलं पाहून सगळ्यांना आनंद होतो. सगळेजण तिची चौकशी करत असतात. आबा तर म्हणतात, बाई तू नव्हती शुद्धीवर तर मी किती घाबरलो होतो, आता तू शुद्धीवर आली, आता काही टेन्शन नाही. इकडे काहीतरी डॉक्टरांनी रिपोर्ट आणलेले असतात आणि रिपोर्टमध्ये त्यांच्या लक्षात येतं की काहीतरी ॲलर्जी ही कलाच्या रिपोर्टमध्ये दिसते. तर कलाला ते प्रश्न विचारतात, तुला कसली ॲलर्जी आहे का मेजर अशी, आणि ती ॲलर्जी इतकी भयंकर आहे की तुझा जीवही जाऊ शकतो. त्यावेळेला कलाला आठवू लागतं की अशी काही ॲलर्जी मला आठवत नाही. पण डॉक्टर तिला सांगतात, जोर द्या तुमच्या बुद्धीला, काहीतरी आठवा, तुमच्या ह्या सगळ्या रिपोर्टमध्ये ते दिसते, अशी काहीतरी गोष्ट खाल्ली ज्यामुळे हे सगळं वाढलं आहे. मग कला आठवू लागते. तर ती म्हणते, माझे काका मी लहान असताना मला नट्स घेऊन आले होते, मला खूप आवडले होते, खूप महाग असतात ते, आणि ब्राझील नट इतके सुंदर होते खायला, मी इतके खाल्ले, नंतर मला श्वास लागला आणि मी बेशुद्ध झाले, मला नंतरचं काही आठवत नाही, शुद्धीवर आले तेव्हा मी अशीच हॉस्पिटलमध्ये होते, बहुतेक त्याच नर्समुळे मला त्यावेळेला त्रास झाला होता, बाकी मला कसलीच ॲलर्जी नाही. मग डॉक्टर म्हणतात, असलीच काहीतरी गोष्ट तुमच्या पोटात आहे म्हणूनच ती इथे दिसते ना, काल किंवा आज तुम्ही काय काय खाल्लं ते सगळं आठवून बघा बरं. त्यावेळी ती म्हणते, मी असं काही खाल्लेलं मला आठवत नाही, ब्राझील नट्स किती महाग असतात ते आणि ते खाणं काही सोपं नाही, मला माझी आई लहानपणापासून काजू बदामसुद्धा साधे खाऊ देत नाही, मला इतका त्रास झाला त्याच्यामुळे. मग इथे नैना मोठ्या गर्वाने सांगत असते, मी केले बघा सासूबाई. तर इथे डॉक्टर म्हणतात की बहुतेक अशीच काहीतरी गोष्ट तुमच्या पोटात गेली आहे, पण तुम्हाला ते आठवत नाही, तुम्हाला आठवावं लागेल काल रात्री काय खाल्लं, आज काय खाल्लं. मग तिला आठवत नसताना सरोज म्हणू लागते की काल रात्री मी घरचंच अन्न खायला दिलं, वरण भात भोपळा असं काही मी तिला दिलेलं मला आठवत नाही. मग रजनीला आठवतं की सकाळी मसाला दूध दिलेलं, त्या मसाला दुधातनं पोटामध्ये असं काही जाऊ शकतं. पण नयना म्हणते नाही नाही, मी आज काही दिलेलं नाही, मला चांगलं आठवतंय, मी दूध मसाला टाकला होता. इथे आता अद्वैत खूप चिडतो आणि तो फाडफाड बोलू लागतो की तुझ्यामुळे जर ह्या माझ्या बायकोची अशी कंडिशन खराब झाली असेल तर मी तुला सोडणार नाही, साधी तुझ्या बहिणीची तुला काळजी घेता येत नाही. इथं अद्वैत नयनावरती चिडू लागतो, पण नयना म्हणते मला नाही माहिती, खरंच मी फक्त मसाला घातला, मसाल्यामध्ये अशा काही गोष्टी असतील तर त्याही मला माहीत नाही आणि लईला असल्या कसल्या गोष्टीची ॲलर्जी असेल हेही मला माहिती नाही. त्यामुळे सगळेजण तिथे तिला बडबड करू लागतात. आबा मात्र आता अद्वैतला इथे शांत करतात, आपण घरी गेलो की निवांत ह्या सगळ्या गोष्टीवर बोलू, दवाखान्यामध्ये भांडणं नको किंवा वादही नको आहे. डॉक्टर म्हणतात आता तुम्ही हिला संध्याकाळी घेऊन जाऊ शकता घरी, काही काळजी करण्यासारखं नाही, गोळ्या औषध फक्त व्यवस्थित वेळेवर चालू ठेवा. मग डिस्चार्ज पेपर बनवण्यासाठी इथे अद्वैत त्यांच्यासोबत जातो. घरी आणल्यानंतर नेहमीप्रमाणे हे दोघं नवरा बायको भांडणं करत असतात आणि भांडणार नाही ते कला चांदेकर नाही, बरोबर की नाही? इथे नेहमीप्रमाणे भांडणं होत असतात आणि कला म्हणत असते मी ना सारखी आजारी पडली की तू माझी जास्त काळजी होतं ना, मी आजारीच पडते. तर तो म्हणतो असे शब्द बोलू नको, तुझ्या आजारपणामुळे मी किती खचून गेलो तर तुला माहितीसुद्धा नसेल. इकडे सगळ्या घरात जेव्हा अनामिका दिसत नाही, कला प्रश्न विचारते अनामिका कुठे आहे, तेव्हा नाही ना आता इथे घाई गडबडीने पुढे येऊन सांगू लागते की काल जे तुला झालेलं माहिती नाही ते त्यामुळे अनामिका इथून निघून गेली आहे, ते सत्य आता मी तुला सांगते, ते सत्य सांगू नये म्हणून इथे अद्वैतचा आणि सरोजचा हट्ट असतो की ती टेन्शनमध्ये असताना तिला हे सगळ्या गोष्टी सांगायला नको. चला तर मग पुढे येणारा ट्विस्ट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, म्हणजे पुढे येणारा नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकर पोहोचेल. आपण पुन्हा भेटू, धन्यवाद.